आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. तुम्ही आणि तुमचा गोड कुटुंब परिवार स्वस्थ, सुरक्षित, सुखी आणि सदैव समृद्ध राहो याच प्रार्थनेसोबत मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. भक्त, व्हिडिओच्या माहितीला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छितोय की या व्हिडिओला बघण्यापेक्षा मन लावून ध्यानपूर्वक ऐकल्याने समजून येईल. त्यामुळे शक्यतो या व्हिडिओला अशा ठिकाणी पहा जेथील वातावरण एकदम शांत असेल. भक्तो, जेव्हा आपण देवाची नित्यपूजा करतो तेव्हा आपणास आपल्या इष्टदेवतेचे, ईश्वराचे खूप सारे संकेत प्राप्त होत असतात. काही संकेतांना आपण समजतो तर काही संकेतांना आपण समजू शकत नाही. तर आज मी बोलणार आहे की काही अशा व्यक्तींच्या विषयी ज्यांच्या दिव्यामध्ये फूल बनणे सुरू होते किंवा मग त्यांच्या दिव्यामध्ये फूल बनते. भक्तो, काही व्यक्ती अशा आहेत की ज्या बऱ्याच दिवसापासून पूजा करत आलेल्या आहेत, नित्यपूजा करत आहेत, आपल्या इष्टदेवतेला धूपदीप अगरबत्ती दाखवून फुले अर्पण करत असतात. तर विश्वास ठेवा की असा तो साधक वा भक्त खूपच पुढे निघून गेलेला असतो. त्यांच्या त्या पूजेचा जो स्तर असतो तो एवढा जास्त वाढलेला असतो की त्यांना देवाचे संकेत मिळू लागतात. तर अशा प्रकारच्या ह्या पहिल्या व्यक्ती येतात ज्यांचा स्तर खूपच वाढलेला असतो त्यांच्या पूजेने. पूजापाठ करता करता त्यांना आता खूपच कालावधी झालेला आहे आणि असे नाही की यापूर्वी त्यांची पूजा स्वीकार होत नव्हती. पूजा पहिले स्वीकार व्हायची पण संकेत मिळत नव्हते. पहा, जेव्हा ईश्वरीय शक्ती सुरुवातीस जेव्हा आपला आशीर्वाद देण्यास सुरुवात करते तेव्हा ती गुप्त रूपाने देत असते. तुम्ही समजणार पण नाहीत की त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. तुमची अडलेली कामे, कार्ये बनण्यास सुरुवात होईल. तर तुम्ही हा जरी विचार करत असाल की माझे नशीब खूप चांगले होते, पण माझ्या नशिबात या सर्व गोष्टी, वस्तू होत्या, यासाठी मला त्या मिळाल्यात, पण असे असत नाही भक्तो. जर तुम्ही नित्यपूजेशी जोडलेले आहात, तुमच्या इष्टदेवतेशी जोडलेले आहात, तर तुम्हाला संकेतही मिळू लागतात आणि तुमची कार्यही बनू लागतात. तर पहिल्या ह्या व्यक्ती असतात ज्या बऱ्याच दिवसांपासून पूजापाठ करत आलेल्या असतात आणि त्यांच्या दिव्यामध्ये फूल बनू लागते. आता दुसऱ्या व्यक्ती त्या असतात ज्या पूजापाठ तर पहिल्यापासून करत होत्या, परंतु त्यांना कोणते संकेत मिळत नव्हते. पूजापाठ करता करता त्यांना बराच काळही झालेला होता आणि त्यांना पूजापाठने लाभही मिळत होता. असे नाहीये की त्यांना लाभ मिळत नाहीये, परंतु त्यांनी जेव्हा मंत्रजप सुरू केला किंवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्रजप करण्यास सुरुवात केली किंवा मग कोणता नित्यजप सुरू केला असेल, जसे की शंकराचा, श्री हरी विष्णू देवतेचा, श्री लक्ष्मीचा असेल, जी व्यक्ती अशा प्रकारे जेव्हा मंत्राचा जप करू लागते तेव्हा त्यांच्या दिव्यामध्ये फूल बनण्यास सुरुवात होते.
तर दुसरे या प्रकारच्या व्यक्ती असतात ज्या नित्यपूजा तर करतातच, परंतु त्याचबरोबर मंत्रजप पण करतात. तर मंत्रजप केल्याने काय होते की तुमच्या अंतरात्म्यात ज्या 5 तत्वांनी तुमचे शरीर बनलेले असते ते समतोल होऊ लागते आणि त्यापैकीच एक अग्नितत्वही असते. तर अग्नितत्व तुमची पूजा स्वीकारते आणि जेव्हा संकेत मिळतो तेव्हा तुम्ही हेही समजू शकता की तुमची इष्टदेवता तुमची पूजा स्वीकार करत आहे. तर अशा प्रकारच्या ह्या दुसऱ्या व्यक्ती असतात. बघतो तिसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत सांगण्यात जाईन तर तिसऱ्या व्यक्ती त्या असतात ज्यांना जुन्या काळात, तर बघतो येथे जुना काळ याचा अर्थ हा होतो की पूर्वजन्मात, तर याच्या पूर्वजन्मात या व्यक्तींनी खूप साऱ्या तपस्या केलेली असते किंवा हे बोलू शकता की त्यांनी पूर्वजन्मात जप तप केलेली असतात. तर सर्वात मोठी गोष्ट ही असते की जर तुम्ही जप करता, तपस्या करता, तर ते बळ एकत्र करत असता, तर ते तपोबळ कधी नष्ट होत नसते. ते तपोबळ तुमच्या आत्म्यात राहतच असते. जेव्हा तुम्ही कोणत्या मंत्राचा जप करण्यास सुरुवात करता तर त्या मंत्राची जी ऊर्जा असते ती तुमच्यामध्ये हळूहळू जमा होण्यास सुरुवात होते. जेव्हा त्या मंत्राची ऊर्जा खूपच जास्त मात्रेमध्ये समाविष्ट होते, परिपक्व होते, पूर्ण होते, म्हणजेच आता इथे समजा की पूर्ण परिपक्व होऊन जाते, तेव्हा ते मंत्र सिद्धीकडे वळण्यास सुरू होते. तेव्हा तुम्ही हे समजू शकता की तुम्हाला त्या मंत्राची आंशिक सिद्धी मिळाली व प्राप्त झालेली आहे. तर अशा व्यक्ती ज्या मागच्या जन्मामध्ये पूजापाठशी जोडलेले होते, कोणत्या मंत्र जपाशी जोडलेले होते किंवा मग कोणत्या साधनांशी जोडलेले होते, तेव्हा त्यांचे तपोबळ मोठे असते आणि अशा व्यक्तींच्या दिव्यामध्ये फूल बनण्यास सुरुवात होते. आणि सर्वात मोठी गोष्ट ही असते की जेव्हा आपल्या दिव्यामध्ये फूल बनते तेव्हा ते या अग्नितत्वाला रिप्रेझेंट करते. बघतो जरा ध्यान देऊन ऐका, हे अग्नितत्व जे असते ते आपल्या कॅश फ्लोची म्हणजेच मिळकतीच्या उन्नतीचा संकेत असतो. म्हणजेच की तुमच्या दिव्यामध्ये असे फूल बनू लागते तेव्हा तुमच्यावर श्री लक्ष्मीची कृपा होत असते. तर कुठे ना कुठेतरी तुम्हाला धनाशी संबंधित आर्थिक लाभांचे संकेत मिळत असतात. बघतो चौथ्या व्यक्ती त्या असतात ज्या पूजापाठ बऱ्याच काळापासून करत असतात, पण असे करूनही त्यांच्या दिव्यामध्ये कधी फूल बनलेले नसते आणि त्यांना कोणते संकेतही मिळाले नसतात. परंतु त्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी त्याग केलेला असतो. काही त्याग असे असतात की जसे माना की कोणी व्यक्ती नॉनव्हेज खात आहे आणि मांस मटण दारूचे सेवन करतोय आणि त्याचबरोबर ईश्वराची पूजाही करतोय. बघतो खूप साऱ्या अशा व्यक्ती आहेत जे असे वागतात. आणि तुम्ही हा विचार करा की जेव्हा कोणी व्यक्ती पूजापाठ करता करता कोणती गोष्ट सोडून देतो, जसे की मांस दारूचे सेवन करणे इत्यादी वगैरे सोडून देतो, त्याने शपथ घेऊन ठरवले की आता मी हे खाणार नाही, तर अशा लोकांच्या दिव्यामध्येही फूल बनण्यास सुरुवात होते.
कारण की होते काय की कोणत्या शक्तीची तुम्ही आराधना करता तेव्हा त्या शक्ती त्यावेळी खूपच जास्त प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही कोणत्या गोष्टीचा त्याग करता, तुम्ही जर भगवंतासाठी काही सोडून देता, काही त्यागता, तेव्हा दैविक शक्ती त्याने खूपच प्रसन्न होतात. याला तुम्ही स्वतः अनुभवही करा की जर तुम्ही नॉनव्हेज खाता आणि अशा प्रकारे तुम्ही करता, किंवा काही लोक अंडेही खातात आणि म्हणतात की ते नॉनव्हेज असत नाही, असे काहीच नाही बघतो. सर्वात महत्त्वाची ही गोष्ट तुम्ही समजून घ्या की जसा कोणत्या ठिकाणी कोणाचा मृत्यू होतो तेव्हा अशा वेळी काही लोक त्या प्रेत यात्रेत जातात आणि त्या प्रेतास शिवतही नाही व हातही लावत नाही आणि स्मशानातून जेव्हा परत येतात तेव्हा ते बाहेरच आंघोळ करतात आणि तोंडात लिंबाचे अथवा तुळशीचे पान चघळून गुळणी करतात, तेव्हा कुठे घरात प्रवेश करतात. आता इथे विचार करा की जेव्हा तुम्ही त्याच्या जवळून निघता तेव्हा तुम्ही स्वतःला असे फील करता आणि जर तुम्ही मांस खाता, दारू पिता तर विचार करा की तुम्ही स्वतःला किती अपवित्र करत असता. आता बघतो खूप सारी लोक म्हणतील की आम्ही तर सर्व काही खातो पण आमच्या जीवनात कधीच काही होत नाही. तर बघतो मी येथे तुम्हाला इथे सांगू इच्छितोय की कधी कधी असे होते की तुमच्या कुंडलीमधील ग्रह काही चांगले असतात, तुमची वेळही चांगली सुरू असते, पण अशा वेळी जर तुम्ही कोणती कळत नकळत वाईट कार्य करता तर त्यावेळी त्यांचे फळ तुम्हाला कधीच मिळत नाही. पण एक वेळ अशी येते की तुम्हाला त्या वाईट कर्मांचे फळ मिळण्यास सुरुवात होते. तर अशा वेळी तुम्ही झिरो ते हिरो कधी बनता हे तुम्हाला माहीत सुद्धा पडत नाही. तर अशा प्रकारच्या व्यक्तींच्याही दिव्यामध्ये फूल बनू लागते. आता अशा व्यक्तींच्या विषयी आपण जाणून घेऊयात की ज्यांचे अंतःकरण खूपच कोमल असते, हळवे असते. आता याचा अर्थ हा आहे की जर कोणती मुंगळी ही त्यांच्या पायाखाली येऊन चिरडली जाते ना, तर तेव्हा त्यांना खूपच दुःख व दुखणे जाणवू लागते. ज्यांना प्रकृतीशी प्रेम असते, जे दुसऱ्यांच्या दुःखांना आपले दुःख समजतात, ज्यांच्या डोळ्यात अश्रू येतात जेव्हा ते दुसऱ्या कोणाच्या डोळ्यात अश्रू पाहतात, तर जे लगेचच भावुक होतात किंवा मग त्यांच्या अंतःकरणात भावना खूपच असतात, तर अशी लोक जेव्हा पूजापाठ करतात, देवाला दिवा लावतात, तर त्यांच्या दिव्यामध्ये फुल बनण्यास सुरुवात होते बघतो. आता इथे लक्ष देऊन पहा की ज्या ईश्वरीय शक्ती असतात, ऊर्जा असतात, त्या तुमच्या मनात जाणत असतात. या गोष्टीला तुम्ही नेहमी ध्यानात ठेवा बघतो. जर तुम्ही पूर्ण दिवसभर वाईट करत राहता, शिवीगाळ करता, चुकीचे वागता आणि फक्त पूजेत बसल्यानंतर जर तुम्ही खूप चांगला विचार करत असाल तर त्या शक्तींना लगेचच हे सर्व माहीत पडते, कारण ही ईश्वरीय शक्ती असतात. त्या फक्त पूजेच्या वेळी तुमच्याजवळ येत नाही. जेव्हा तुम्ही त्यांना पूजू लागता, त्यांना नैवेद्य दाखवू लागता, त्यांची पूजा करू लागता, तेव्हा ते विचार स्वरूपाने तुमच्यासोबतच असतात. आणि जेव्हा ते पाहतात की तुम्ही शिव्या देत आहात, लोकांचे वाईट करता व चिंतित आहात, तर अशा वेळी तुमच्या दिव्यामध्ये फुल बनत नसते आणि त्या ईश्वरीय शक्ती कुठे ना कुठेतरी तुमच्यावर रुष्ट होऊन जातात आणि त्यामुळे त्यांच्या रुष्ट होण्याचे कारण हेही असते बघतो.
तर ज्यांचे हृदय खूपच पवित्र असते, जे दुसऱ्यांच्या दुःखांना आपले दुःख समजतात आणि ते कधीच कोणाचे वाईट करत नाही, जाणून बुजून कधीही वाईट करत नाही, तर अशा लोकांच्या दिव्यामध्ये फूल बनण्यास सुरुवात होते. तर बघतो आज आपण काही अशा लोकांच्या विषयी जाणून घेतले की ज्यांच्या दिव्यामध्ये फूल बनते आणि असे फूल तुमच्या नित्यपूजेत बनत असेल त्याचे हे फूल समजा. आणि या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व एका अनुभवाच्या आधारावरच आहे. आणि जर तुमच्या दिव्यामध्ये फूल बनते तर तुम्ही या अनुभवांना करून पाहू शकता आणि तुम्हाला हे पाहण्यास मिळेल की तुमच्या जीवनामध्ये असे नक्कीच होणारच. कारण बघतो जेव्हा भगवंताचा आशीर्वाद मिळतो तेव्हा तो तुमच्या जीवनात सुख व आनंद मिळवून देतच असतो. भक्तो ध्यानात ठेवा, जेथे विश्वास आहे तेथे भगवंत हा असतोच असतो. जेथे विश्वास नसेल तेथे भगवंताची कल्पना करणे हे शक्यच नाही. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.
साठी जीव भी भक्तांसाठी तिचे नाम घेऊया.